सहामाही परीक्षा झाली तरीही राज्यात 11वी प्रवेश फेरीचा सिलसिला कायम आहे. आज अखेर 11वी प्रवेशाच्या तब्बल 10 फेऱ्या पूर्ण झाल्या असून आता 11वी फेरी 4 ते 6 ऑक्टोबर या कालावधीत होणार आहे. यावर्षी प्रथमच 11वी प्रवेशाच्या फेऱ्या 6 महिने सुरू राहिल्यानं शिक्षण क्षेत्रात चर्चेचा विषय ठरला आहे.
राज्यात यावर्षी मे महिन्यात 10वी परीक्षेचा निकाल जाहीर झाला. त्यानंतर थोड्याच दिवसात 11वी केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरू झाली. ही ऑनलाईन प्रणाली सुद्धा प्रथमच वापरण्यात आली आहे. आज अखेर 11वी प्रवेशाच्या 10 फेऱ्या पूर्ण झाल्यात. ज्या कनिष्ठ महाविद्यालयात क्षमते एवढे विद्यार्थी उपलब्ध झालेत त्या ठिकाणी वर्गही सुरू करण्यात आलेत. आता तर सहामाही परीक्षांचाही हंगाम सुरू झालाय. त्यातच आता शालेय शिक्षण विभागानं 11वी प्रवेशाची 11वी फेरी आज जाहीर केली आहे. 4 ते 6 ऑक्टोबर या कालावधीत ही 11वी फेरी राबवण्यात येणार आहे. राज्यातील अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीचं कारण या प्रवेश फेरीसाठी देण्यात आलंय. मात्र 6 महिने झाले तरी प्रवेश प्रक्रिया सुरूच असल्यानं 11वी प्रवेशाच्या अजून किती फेऱ्या होणार असा प्रश्न शिक्षण क्षेत्रातून विचारला जातोय.